नमस्कार, आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आणि तो नवीन व्हिडिओ म्हणजे आज मालवणमध्ये, सिंधुदुर्गमधल्या मालवणमध्ये जो पुतळा, छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, तर हे दोन छत्रपती शिवरायांचे मावळे, या दोन मावळ्यांनी येऊन माझ्याकडे शोक व्यक्त केला या पुतळा पडल्या, छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याबद्दल. तर मला सरकारला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही गटारं खाल्ले, तुम्ही घरकुल खाल्ले आणि चक्क्या खाल्ल्या, तुम्ही रोडमध्ये पैसा खाल्ला, तुम्ही बंधाऱ्यामध्ये पैसा खाल्ला आणि तुम्ही तेच नव्हे तर अंगणवाडीमधल्या पोषण आहारामध्ये सुद्धा पैसा खाल्ला. आणि एवढं होत असताना शेवटी छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा केला, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसा खाल्ला. म्हणजे इथपर्यंत तुमची खालच्या दर्जाला तुमची ही गेलेली. कारण 8 महिने आणि 22 दिवसामध्ये जर हा पुतळा कोसळत असेल, छत्रपती शिवरायांचा किल्ले अभेद्य आज कित्येक 350 वर्षे उलटले तरी ते आज किल्ले, रायगडचा किल्ला पाहायला गेलं तर छत्रपती शिवरायांनी रायगड हा बांधला गेलेला. आज पाठीमागं इतका पाऊस आणि इतकं पाणी असताना तो किल्ल्याला कुठंही धक्का लागला नाही आणि छत्रपती शिवरायांचे अभेद्य किल्ले आजही उभा आहेत. आणि तुम्ही एक साधा छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा केला, तो पुतळा जर 8 महिने आणि 22 दिवसामध्ये जर कोसळत असेल तर हे जनतेने जनतेच्या डोळ्यामध्ये फेकलेली धूळ आहे. केला कशासाठी? तर निवडणूक, लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवली आणि लोकांचे मतं मिळवण्यासाठी जनतेचाच पैसा मातीत घातला आणि छत्रपती शिवरायांसारखा एक महापुरुषाचे आज पुतळा जर कोसळत असेल तर हे खूप दुःखद घटना आहे. ही शासनाला एक लाज वाटण्यासारखी आहे. पुतळा कोसळला, तुम्ही अनेक डबल उभा करू शकता, परंतु जो जनतेचा ह्या पुतळा उभा करत असताना जो जनतेची लूट झाली, 4 कोटी रुपये तुम्ही घातले, ते 4000 कोटी रुपये आज ही भरून निघतील का? कारण हा पैसा घामाचा आहे. कारण ह्यालाच म्हणतात तीन तिघाडी आणि काम बिघाडी. कारण तुम्ही तीन तिघाडी असून तुम्ही फक्त काम बिघडण्याचंच काम केलं, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. आणि सर्व जनतेला एवढीच विनंती आहे की या सरकारने जे काम केलं आहे ते खूप निकृष्ट दर्जाचं होतं आणि छत्रपती शिवरायांसारखा जर पुतळा आज कोसळत असेल तर सामान्य जनतेचा हे काय अवस्था काय असेल, सामान्य जनतेची जी योजना दिल्या जातात त्याची अवस्था काय असेल, ह्या छत्रपती शिवरायांच्या हे पुतळ्यावरूनच समजते. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय शिवराय.